हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये आणि मी तुम्हाला आज आंतरजातीय लव्ह स्टोरीचा भाग 5 सांगणार आहे. तर याच्यामध्ये काय झालं होतं, जेव्हा माझं लग्न झालं आणि माझ्या घरच्यांना कळालं आणि कळाल्यावर मग काय सिच्युएशन असणार आहे, म्हणजे त्यांच्याकडून काय ते हे घेतात, ॲक्शन घेतात माझ्यावर. तर त्यांनी काय केलं, पहिल्यांदा माझ्याकडे येणारे जे नातेवाईक असतात, म्हणजे ज्यांना मला भेटायचं होतं, तर ज्यांना ज्यांना मला भेटायचं होतं, म्हणजे माझे चुलते असतील, मला एक चुलता होता, म्हणजे त्यांना भेटायचं असेल मला, किंवा माझ्या आत्या म्हणजे वडिलांची नातेवाईक आत्या, तर त्यांनी काय केलं, पहिल्यांदा त्या नातेवाईकांना धमकावणं चालू केलं का ती आपल्या खानदानात अशी वागली तर तुम्ही कशाला तिच्याकडे जाता, काय गरज आहे तुम्हाला, डायरेक्ट तुम्ही गेले तर आमच्या संग नातं तोडून द्यायचं, तिच्याकडे जायचं नाही, ती काय ती तिच्यामुळं आमचे लग्न होतील का, तिने असं कशाला करायचं, म्हणजे त्यांना असं सांगितलं. आणि माझ्या आत्या तर गरीब होत्या, आत्या गरीब असल्याने मग जरा वेळ त्यांनी ऐकलं त्यांचं, म्हणजे जरा वेळ म्हणजे काही दिवस, काही दिवस म्हणजे खूप खूप सारे दिवस, खूप सारे दिवस तरी म्हणता म्हणता त्यांनी किती दिवस ऐकलं, थांबा, 4-5 वर्ष त्यांचं ऐकलं. आणि 4-5 वर्षही माझ्या आत्या माझ्याकडं आल्या नाही कधी. त्यांना मच वाटायचं यावं यावं, पण त्यांना जर त्यांना असं कळालं हे ह्या जर तिकडे गेल्यात माझ्याकडं, म्हणजे माझ्या घरी आल्यात, तर कधी भाऊबीजेला कधी त्यांना अडचण आली, पैसे वगैरे लागत असतील तर ते द्यायचे ना माझे खानदानी रिश्तेदार, आणि मग ते पैसे बंद होतील म्हणून ते माझ्याकडं कधीही आले नाही. आणि मग लास्टला कधी आले तुम्हाला सांगते मी. मी फ्लॅट घेतला होता, म्हणजे माझ्या नवऱ्यानी आणि मी आता काही दिवस तर आम्ही भाड्याच्याच घरात राहत होतो आणि भाड्याच्या घरामध्ये राहून आम्ही थोडा बॅलन्स केला होता, म्हणजे बचत केली होती आपली. आणि बचत करून आम्ही एक घर घेतलं होतं, 1 BHK घर. तर मग आम्ही काय केलं, सगळ्यांना इन्व्हिटेशन पाठवलं, कारण त्याच्या आधी बड्डेच्या माझ्या घरी यायच्या आधी माझ्या मुलीचा बड्डे होता, फर्स्ट बड्डे म्हणजे. तर माझ्या मुलीच्या याला आम्ही सगळ्यांना बोलवलं होतं. जाऊ दे आता, मी तर असं म्हणत होते जाऊ दे, मी चुकली तर मला एक तर तुम्ही बोलाल, नाहीतर दुसरं काही कराल, पण माझ्याशी असं नातं थोडे ना तोडणार आहे तुम्ही. तर मी बड्डे, माझ्या मुलीचा पहिला बड्डे होता, मग आम्ही दोघांनी पण सगळ्यांना बोलवलं. तर माझे वडील, माझा भाऊ वगैरे हे माझे वडील नव्हते आले, पण माझा भाऊ, माझ्या बहिणी, ते माझी आजी वगैरे ते सगळे माझ्या मुलीच्या बड्डेला आले होते. म्हणजे त्यांनी मला तेव्हा थोडंसं माफ केलं होतं. मग ते यायला जायला लागले होते. म्हणजे त्यांच्या मनात माझ्याविषयी दुरावा नव्हताच. तर नंतर मी जेव्हा घर घेतलं, आम्ही फ्लॅट घेतला 1 BHK आणि त्याची सत्यनारायणची पूजा होते. तर आम्ही कार्ड वगैरे छापले चांगले, सगळ्यांना जेवण होतं चांगलं. म्हणजे आम्ही 500 माणसांचं तरी जेवण केलं होतं. आणि तिथं काय झालं तर सगळे आम्ही म्हणजे चांगली ओळख झाली होती ज्या एरियामध्ये राहत होतो तिथं, तर ते सगळे लोकं येणार होते. तर जेव्हा ह्यांची माझ्या नातेवाईकांना म्हणजे माझ्या आत्या आतापर्यंत आल्या नव्हत्या, पण त्यांना बोलवणं गेल्यामुळं आणि गाडी पण पाठवली होती आम्ही. मग माझ्या आत्या आल्या त्या दिवशी पूजेला. तर मग जे माझ्यावर सगळ्यात जास्त जळत होते ते लोकं पूजेला आले नाही, कारण त्यांना पण पूजेचं इन्व्हिटेशन गेलं होतं. पण एखाद्यावर कितपत जळायचं, त्याला पण काही सीमा असतेच ना. तर ते तर प्रमाणाच्या बाहेरच जळत होते. तर ते काही त्या पूजेला आले नाही, सत्यनारायण पूजेला, किंवा वास्तुशांती पण होती आणि सत्यनारायण होता, तर ते त्या पूजेला आले नाही. आणि माझ्या आत्या आल्या, म्हणजे त्यांचं न ऐकता माझ्या आत्या माझ्या घरी आल्या सगळ्या. मला 3 आत्या होत्या, 3 आत्या मला गिफ्ट वगैरे घेऊन आले. त्यांनी माझं घरबीर पाहिलं. तर त्यांनी तेव्हा सांगितलं का बाई आम्ही येत होतो आत्तापर्यंत, आम्ही कधीच आलो असतो, जाऊ दे, तू केलं आहे लग्न तर आता तुला माफ करणं भाग आहे, कारण जाऊ दे तुला आई नाही आहे, आम्ही तू म्हणजे त्यांचं मन त्यांना सांगत होतं का पुरीने केलं आहे तर आता जाऊ द्या, म्हणजे ॲक्सेप्ट करत होते त्या आत्या माझ्या. आणि त्यांनी केलं पण, त्या आल्या पण होत्या. आणि त्या मला सांगत होत्या का आम्ही केव्हाच आलो असतो तुझ्या घरी, पण तुझ्या त्यांनी येऊन नाही दिलं. म्हणजे असं बघा, काही लोकं अशी असतात जी तोंडावर गोड बोलणार तुमच्या, एकदम गोड बोलणार आणि पाठीमागं आतून काड्या करणार, सगळे नाते खराब करून टाकणार. तर अशी लोकं होती माझ्या आयुष्यात, आजही आहेत. म्हणजे ती आजही जळतात, आजही जळतात आणि जळून जळून त्यांच्या आयुष्याचा आता सत्यानाश होत चालला आहे. तर कशी वाटली माझी लव्ह स्टोरी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुम्हाला हे काय सांगते का सांगते म्हणजे याच्यातून तुम्ही चांगलं पण घेऊ शकता आणि याच्यातून वाईट पण आहे. लव्ह स्टोरी ही प्रत्येकाची सक्सेस होत नसती, प्रत्येकाचा नवराही चांगला मिळत नसतो आणि प्रत्येकाचं नशीबही एवढं चांगलं नसतं. तर तुम्हाला कधी कधी असं होतं का आईवडील पूर्ण सोडून द्यावे लागतात किंवा कधी कधी असं होतं आईवडील एक एक टप्पा येतो तिथं ते पुन्हा भेटतात, तुम्हाला माफ करून तुम्हाला पुन्हा त्यांच्या आयुष्यात घेतात. तर माझंही असंच झालं आहे. मला माझ्या आयुष्यात एक असा टप्पा होता तोपर्यंत माझ्या आयुष्यात कोणच नव्हतं आणि नंतर एक टप्पा असा आला का त्यांनी मला पुन्हा माफ करून त्यांनी मला त्यांच्या आयुष्यात घेतले. हे फक्त माझ्या माहेरच्या लोकांनी केले. अजून माझ्या सासरीचा टप्पा खूप अवघड आहे.